आपण पाहत आहात sangharsha Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
श्रीपेवाडी हायस्कूलमध्ये शॉर्ट सर्किटमुळे मोठे नुकसान. युवा नेते उत्तम पाटील यांच्याकडून आर्थिक मदत जाहीर. श्रीपेवाडी येथे हायस्कूल ऑफिसमधील संगणक रूमला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. याप्रसंगी युवा नेते श्री उत्तम अण्णा पाटील यांनी शाळेत भेट देऊन प्रत्यक्षात झालेल्या नुकसानाची पाहणी करून सर्वप्रथम अरिहंत उद्योग समूहातर्फे 1 लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली. समाजसेवेसाठी तत्पर असलेल्या नेत्यांनी अशा प्रकारची मदत केली याबद्दल पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या मनामध्ये कौतुकाचे शब्द उमटत आहेत. त्याचबरोबर राज्याचे लोकोपयोगी खात्याचे मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी व चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय प्रियंकाताई जारकीहोळी यांच्या प्रयत्नातून शाळेसाठी भरघोस निधी देण्याची ग्वाही दिली. यावेळी chairman Shri Ashok Pujari, vice chairman Shri Avinash Patil, BO Mahadevi Naik, मुख्याध्यापक JS Jadhav sir, माजी मुख्याध्यापक साळुंके सर, संचालक गजानन शिंदे, स्मिता पाटील, शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य विजय पोवार, माजी तालुका पंचायत सदस्य दत्तात्रय वडगावे, प्राध्यापक सचिन खोत, बाबासो कांबळे सर, दशरथ जबडे, अमित शिंदे, रणजित पोवार, शिवाजी रानमाळे, सुशांत वडगावे, संभाजी पाटील, प्रकाश कुंभार, सुशांत शिंपुकडे, प्रवीण सौंदलगेकर, श्रीपेवाडी, नांगनूर, जत्राट पंचक्रोशीतील आजी माजी विद्यार्थी व नागरिक, ग्रामस्थ व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. sangharsha Yan न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
sangharsha Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.